The neon signs light.
ग्रामीण भागाला सिमेंट रस्ते जोडण्याच्या मुख्यमंत्री, ग्रामविकास मंत्री यांच्या घोषणा कागदावरच, लोकवर्गणीतून रस्ते ग्रामीण जनतेची शोकांतिका. बीड. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत एक हजार लोकसंख्या असलेल्या गावातील प्रमुख रस्ते सिमेंट काँक्रीटचे करण्यात येणार असून त्यासाठी अठरा हजार कोटी रुपयांचा निधी मंजूर झाल्याची घोषणा केली. तर ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांनी राज्यातील ग्रामीण भागातील नागरिकांना वस्त्यापर्यंत पोहोचण्यासाठी सुसज्ज रस्ते मिळावेत, यासाठी मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेंतर्गत ग्रामीण भागाला जोडणारे दहा हजार किलोमीटरपर्यंत व्हाईट टॉपिंगचे सिमेंटचे रस्ते तयार करणार येणार असल्याची घोषणा केली. मात्र ग्रामीण भागातील लोकांना लोकवर्गणीतून रस्ते करण्याचे वेळ आली असून एकंदरीतच शासनाच्या घोषणा व योजना केवळ कागदावरच राबवले जात असून वस्तुस्थिती वेगळी असल्याची खंत सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी बोलून दाखवली. बीड तालुक्यातील महाजनवाडी येथील सरपंच विश्वंभर गिरी यांनी महाजनवाडी ते बोरखेडे पंतप्रधान पंतप्रधान ग्रामसडक योजनेअंतर्गत रस्त्याच्या दुरावस्थेसाठी वारंवार शासन दरबारी पाठपुरावा करूनही प्रशासनाने दुर्लक्ष केल्याने अखेर ग्रामपंचायत मार्फत रस्ता दुरुस्तीचे काम सुरू केले आहे. पंतप्रधान ग्रामसडक योजनेअंतर्गत रस्त्याची ग्रामपंचायत मार्फत दुरुस्ती. विश्वंभर गिरी, सरपंच, महाजनवाडी. बोरखेड महाजनवाडी पंतप्रधान ग्रामसडक योजनेअंतर्गत रस्त्याची थातुरमातूर दुरुस्ती केली जाते. प्रशासनाकडे वारंवार निवेदनाद्वारे पाठपुरावा करूनही प्रशासन दुर्लक्ष करत आहे. ग्रामस्थांना दुग्धोभते, बाजारहाट, शालेय विद्यार्थी, दवाखाना या ठिकाणी जाण्यासाठी अडचणी येत असल्याने शेवटी ग्रामपंचायत मार्फत रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचे काम सुरू केले असल्याचे महाजनवाडीचे सरपंच विश्वंभर गिरी यांनी सांगितले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य विशाल घरत, बबन घरत, संजय घरत, शंकर घरत, ऋषिकेश घरत आदी ग्रामस्थ उपस्थित होते. सरकारच्या योजना कागदावरच, लोकसहभागातून रस्ते करण्याची ग्रामस्थांवर वेळ दुर्दैवी. डॉक्टर गणेश ढवळे. सरकार मातोश्री पाणंद रस्ते योजना असेल अथवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी गावपातळीवर सिमेंट कॉन्क्रीट रस्ते करण्याची घोषणा असेल, या घोषणा केवळ कागदावर राहत असून ग्रामीण भागातील लोकांना पावसाळ्यात शेतमाल, बी बियाणे, दुग्धोभते, बाजारहाट, शाळकरी मुलं, दवाखाने आदींसाठी रस्त्यासाठी वारंवार शासनाकडे पाठपुरावा करूनही निधी उपलब्ध करून न दिल्याने अखेर लोकसहभागातून रस्ते करण्याची वेळ ग्रामस्थांवर आली आहे. ही बाब अत्यंत दुर्दैवी असल्याची संतप्त प्रतिक्रिया डॉक्टर गणेश ढवळे यांनी दिली.
काय नेमकी अडचण आहे?
हा रस्ता महाजनवाडी ते बोरखेड हा पंतप्रधान योजनेतून रस्ता आहे आणि या ठिकाणी या रस्त्याला पाठीमागे दोन तीन वेळेस थातुरमातुर दुरुस्ती केलेली, कारण दुरुस्ती करून सुद्धा डांबरीकरण केलेलं होतं. पण ज्यावेळेस आम्ही गाववाले प्रत्येक वेळेस त्यांना दुरुस्ती करताना विचारणा केली असता ते म्हणतात खड्डे बुजायचं काम आहे फक्त, आम्ही दुसरं काही करू शकत नाहीत. कारण ह्या मार्गावर माझा दुग्ध व्यवसाय भरपूर प्रमाणामध्ये आहे, कारण पूर्ण बाजार हाट आम्हाला लिंबाणीसला या मार्गावरूनच जावं लागतं. आणि दोन चार वेळेस त्यांना कल्पना सुद्धा दिली आणि तसं ग्रामपंचायतच्या वतीने निवेदन सुद्धा त्यांना दिलेलं आहे, तरी सुद्धा त्यांनी कुठलाही मनावर घेतले, प्रशासनाने घेतलेलं नाही. त्या कारणाने आज मी ग्रामपंचायत मार्फत या ठिकाणी मुरुम टाकण्याचं काम करत आहे.